ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचा. वेतन आमच्या हक्काचं, वेतन आमच्या हक्काचं.
सुनीता किशोर आमटे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचे राज्याध्यक्ष. आमच्या शासनाने मागण्या मान्य करावं यासाठी आम्ही आज 16 जानेवारीपासून आमरण उपोषण करत आहोत. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की यावलकर समितीच्या शिफारशीनुसार किमान वेतन देण्यात यावे. जोपर्यंत आकृतीबंधाला वेळ लागत आहे तोपर्यंत 22,600 रुपये पगार देण्यात यावा. जे बोगस टार्गेट जे आमच्यावर विनाकारण लादले गेलेले आहे ते बंद करण्यात यावे. हजेरी आणि इनवाईस बंद करण्यात यावे. जो आमचा हक्काचा PF आहे तो आम्हाला तात्काळ देण्यात यावा. ह्या आमच्या सर्व मागण्या आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण थांबवणार नाही. मग जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब इथं येत नाही तोपर्यंत आणि नुसतं येऊन हे नाही तर जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही, जे CSC कंपनीचा करार संपलेला आहे आणि परत कंपनीना करार करू नये यासाठी आमचं हे उपोषण आहे. कंपनी आम्हाला कशीच ठेवायची नाही. जोपर्यंत कंपनी जात नाही तोपर्यंत आमचे हे हाल थांबणार नाही. आमची शासनाला एवढीच विनंती आहे, आमच्या मागण्या तत्काळ मान्य करा, नाहीतर आमचं इथं बलिदान गेलं तरीही आम्ही घाबरणार नाही. खूप दिवस झाले असंही आम्ही मरतोत आणि रोज रोज मरण्यापेक्षा एकदा मेलेलं काय वाईट, म्हणून आम्ही ठरवलेलं आहे. सर्व महाराष्ट्रातील संगणक परिचालकांनी ठरवलेलं आहे, जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण उठायचं नाही, काही झालं तरी चालेल.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये सुनीताताई आमटे हे आमच्या सर्व संगणक परिचालकांच्या आकृतीबंध व किमान वेतनासाठी उपोषणास बसलेले आहेत. गेल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुनीताताई ताईंनी नागपूरमध्ये बसलेल्या अधिवेशनामध्ये उपोषणास शासनाने आम्हाला एक महिन्याची मुदत दिली होती. ते एक महिना मुदत ओलडून गेला तरी पण शासन आम्हाला अजून पण निर्णय दिलेला नाही. त्यानंतर परत एकदा ताईने सातारा जिल्हा परिषद सातारा येथे उपोषणात बसलेले आहेत. गेले 12 वर्ष झाले आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून शासनाकडे आपल्या मागण्या मागत आहोत, तरी शासनाचं व कंपनीचं या मागण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तरी शासनाने लवकरात लवकर या उपोषणाकडे दखल घेऊन हा आमच्या मागण्या शासन पूर्ण कराव्यात, हेच एवढेच आमचे सर्व परिचालक संघटनेच्या वतीनं त्यांना विनंती आहे.